Bhadgaon पोलीस स्टेशन येथे दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू झालेल्या नवीन कायदे अनुषंगाने कार्यशाळेचे आयोजन आज दिनांक सहा जुलै शनिवार रोजी सायंकाळी सहा वाजता करण्यात आले होते. त्याप्रसंगी पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार किशोरआप्पा पाटील, भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, ज्येष्ठ नागरिक समिती अध्यक्ष अनिल पवार, दक्षता समिती अध्यक्ष योजनाताई पाटील, पोलीस पाटील गणेश पाटील, समाजसेवक जाकीर कुरेशी, आबा चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रसेन पालकर यांनी मार्गदर्शन केले. यावेळी शेतकी संघ भडगाव नवनिर्वाचित चेअरमन भैयासाहेब पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रकाश अमृत पाटील, समन्वय व पुनर्वलोकन समिती अध्यक्ष युवराज आबा पाटील, शिवसेना तालुका प्रमुख संजय पाटील आदी उपस्थित होते.
सर, एक जुलैपासून जे नवीन कायदे लागू झाले त्या संदर्भात आपल्या भडगाव पोलीस स्टेशनला काही गुन्हे दाखल झाले का?
हो, एक जुलै दोन हजार चोवीस पासून नवीन कायदे जे आता लागू करण्यात आलेले आहेत, अ, त्या अनुषंगानं भडगाव पोलीस स्टेशनला चार गुन्हे दाखल झालेले आहेत आणि जवळपास सा सात एनशी जे अदखलपात्र गुन्हे आहेत, ते दाखल करण्यात आलेले आहेत.
तर आजची का- कार्यशाळा आपण आयोजित केली, यामागचा उद्देश काय नेमका?
आजच्या कार्यशाळेचा उद्देश सर्व जनतेमध्ये नवीन कायद्याचं जे आहे, नवीन कायद्याचं स्वरूप जनतेला समजावं आणि नेमकं याच्यामध्ये काय बदल करण्यात आला याची अ, जाण व्हावी. आता पहिले जे कायदे होते त्याच्यामध्ये दंड असं असं म्हटलेलं होतं आणि नवीन कायद्यामध्ये न्याय असं म्हटलेलं आहे. म्हणून जन सर्वसामान्यांसाठी हे कायदे आहेत याची जाण सर्व नागरिकांना व्हावी यासाठी ही कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
धन्यवाद.